निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
निर्भय भारत सामाजिक संघटना आणि श्रमिक एकता कामगार संघटनेच्या संयुक्त कार्यालयाचे उद्घाटन पद्मश्री ब्रह्मदेव पंडित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, माजी आमदार गीता जैन, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री दिलीपराव जैन, माजी महापौर निर्मला साबळे, शिवसेना उबाठा जिल्हाध्यक्ष प्रभाकर म्हात्रे, मनसे जिल्हाध्यक्ष संदीपजी राणे, शिवसेना जिल्हाध्यक्ष राजू भोईर, तसेच समाजसेवक एवं उद्योजक इक्बाल महाडिक, तसेच विविध पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, शहरातील अनेक सामाजिक संस्था पदाधिकारी आणि निर्भय भारत संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.